पहिले जेव्हा पण चिकन आणायचं ना मी एकच रेसिपी बनवायची पण असं ठरवलं की आज काहीतरी वेगळं बनवूया कारण रोज तीस तीस, तीस चिकन खाऊन मी आता कंटाळलेली होती तर आज असा विचार केला की चला काहीतरी नवीन बनवूया तर आज मी हे मस्त असं सोया चिल्ली चिकन बनवला आणि मी तुम्हाला काय सांगू घरातली सर्वजण जी फॅन झाली चिकन न खाणार पण चिकन आवडीने खाल्लेत कारण ही रेसिपी इतकी मस्त झालतं आणि इतकी सोप्पा आहे बनवायला तर खूप सोपा आहे रेसिपी बनवायला चला तर मग आजची ही रेसिपी सुरू करून घेऊया कारण ही बनवायला अजिबात वेळ लागणार नाही आणि तुमचा फेवरेट होणार आहे ही रेसिपी चला तर मग बघूया आजची रेसिपी चला आजची रेसिपी सुरू करूया तर इथं घेतलेलं आहे बघा चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे चिकन असलं मऊ मऊ घेतलेलं आहे बघा हे पा असं मऊ मऊ तुकडे बारीक करून घेतलेला आहे आता ह्याला मसाले लावून घेऊया आपण तर त्यासाठी अर्धा चमचा हळद लाल तिखट एक चमचा चवीप्रमाणे मीठ लसूण चा पेस्ट करून घेतलाय बघा थोडस पाणी घालून मगच बारीक होते पेस्ट होतो सगळे लिंबूचा रस पिळूया अर्धा लिंबाचा रस घेतला बी काढून पिळा चिकन मसाला घेतलाय बघा ते बी थोडा एक चमचा अंदाजाने वतूया अंड़ी अंड़ी भी अंड़ी अंड़ी आता इथे दोन अंडी घेतले बघा अंडी बी फोडून टाकूया आपण हे जात तर अंड फोडूया आपण दोन अंडी फोडून टाकूया आता बघा अर्धा कप मैदा घेतलेला आहे चाळून घेऊया आपण तिथं घेतले बघा कॉर्न फ्लावर घेतले त्याला काय जगा मक्काचं पीठ बी म्हणतात तर ते बी अर्धा कपच घेतले चाळून घेऊया त्याला बी आता छान असं मिक्स करून घेऊया आपण सगळे अंडे लागायला पाहिजे चिकन लागायला पाहिजे सगळं असं मिक्स करूया पाणी बिनी अजिबात वापरलेलं नाही आता वर टाकूया थोडंसं कोथांबीर बारीक का असं कापून घेतलेलं आहे बघा त्याला मी छान असं मिक्स करून घेऊया मस्त रेसिपी होणार आहे नक्की व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही सगळीजण मस्त छान छान कमेंट करताय तुमचं सगळ्यांचं मनापासून धन्यवाद असंच कमेंट करत राहावा असंच आमचे व्हिडिओ बघत राहावा तर असं मस्त मिक्स करून घेतलंय बघू शकताय तुम्ही आता एक तासवर आपण याला झाकून ठेवूया तर आता झाकून ठेवूया आपण आता एक तास झालेला आहे बघा मस्त असं सोडलेलं आहे चिकन आता इथं घेतलेलं आहे कलर फूड़ घेतलेला आहे थोडस आपण टाकूया नसला तरी बी काय हरकत नाही आता याला मिक्स करूया कलर घालून सगळ्याला असं लागायला पाहिजे मस्त असं नसला चा कलर नसला बिन कलरच बी चालतंय काय नाही होत कलर गाठल्यान जरा छान दिसतंय म्हणताना कलर वापरतात दुसरं काय नाही आणि मस्त आहे बघू शकता तुम्ही पाणी बिनी अजिबात वापरलेलं नाही साईडला तेल बी ठेवलं आहे तेल बी आपलं चांगलं गरम व्हायला आलंय लोखंडाची कडाई ठेवलेली आहे बघा मस्त असं लाल झालेलं आहे मला कॅमेऱ्यात कसं दिसायला आले माहित नाही तर इथं मस्त दिसायला लागले बघू आता तेल बी तापले तळून घेऊया आपण एक एक असं सोडायचं जसं भजे तळतोय ना आपण तस बघा छान असं तळायला लागलेलं आहे तर आता मस्त असं तळूया बघू शकता किती मस्त दिसायला लागले आणि लगेच तळते ह्याला काय उशीर लागत नाही बघा ना मस्त दिसायलाय का नाही बघा बघताच तोंडाला पाणी सुटते बघा छान असं तळून घेऊया क्रिस्पी उस्तर मस्त आतनं बी पाहिजे चिकन आहे छान असं तळून घेऊया तर बघा मस्त असं चिकन तळलेलं आहे काढून घेऊया एका प्लेट आता दुसरी बॅच बी आपण तळून घेऊया तर सगळं असं चिकन तळून घेतलेलं आहे बघू शकता किती क्रिस्पी झाले बघा आवाज बी येत असेल तुम्हाला बघा सगळं तळून घेतलं अर्धा किलो चिकनला बरोबर मसाला सगळं सांगटलेला आहे तुम्हाला आता इथं ठेवलेले आहे एक कडाय ठेवल्या आता त्याच्यात वतूया तेल जे आपण होतं तर तेच तेल वापरूया दोन चमचे तेल वापरले बघा ना आता इथं बघा अद्रक आहे लसूण घेतलेला आहे कोथांबीर आणि असा कांदा असा कापून घेतलेला आहे आणि शिमला मिरची कापून घेतलेली आहे आता आपण ह्याला फ्राय करूया तर तेल गरम झालंय त्याच्यात टाकूया अद्रक हिरवी मिरची लसूण टाकला हिरवी मिर्ची मंडी सकोना आता छान ये आता हिजा टाकू का काला हिजत मिर्ची टाकूया शिमला मिर्ची छान भाजूया छान असं बघा भाजून घेऊया आपण यांना आता छान भाजलाय बघा कांदा आणि मिरची आता गॅस करायचं कमी आता इथं घेतलेला आहे बघा ग्रीन चिली सॉस तर एक चमचा होतोय आपण बघा ह्यानं अंदाज सांगितलाय कुठला बी एक चमचा न वतायचा म्हणजे अंदाज लागतोय आता इथं रेड चिली घेतलेला आहे बघा ती बी ते एका चमच्यानुसार अंदाज करूनच होतोय आपण आता इथं चमच्याने वतूया ह्याच्यात बी आता इथे सोया सॉस घेतले बघा ती एक चमचा वतूया तर एका चमच्यानेच अंदाज करून वतायचा आता इथं टमाटा सॉस घेतले बघा ती एक चमचा आता थोडस हलवून भाजून घेऊया टाकले जास्त नाही थोडस टाकायचं आणि मिक्स करून घेऊया थोडस पाणी जास्त नाही थोडस आता इथे एक प्लेट घेतलंय त्याच्यात टाकायचं कॉर्न फ्लावर एक अर्धा चमचा घेतले बघा बारीक चमचा ना अर्धा चमचा घेतलेला आहे त्याच्यात पाणी वतून कालवून घेऊया आपण आता कालवून घेतलेला आहे आता वतून याच्यात वतून घेऊ जरा शिजूया घट्टपणा येते बघा छान असं मिक्स झालेलं आहे बघू शकताय तुम्ही किती घट्ट पण आलाय आता ह्याच्यात टाकूया आपण चिकन जे तळून घेतलं होतं ते आता वर कोथांमध्ये मिक्स करून घेऊ किती मस्त मिसाला बघू शकताय खायला बी एवढं सुंदर लागतंय छान असं मिक्स करायचं बघा छान असा मसाला लागला पाहिजे बघू शकता की ते मस्त लावलाय त्या इकडे आता गॅस कमी करून एक मिनिट बरं असं जरा फिरवून घेऊया तर बघा आता तर मस्त असं झालेलं आहे वर अशी कांद्याची पात टाकायची असली तर टाकाय नसलं तरी बी चालतंय काय नाही मस्त अशी कांद्याची पात टाकूया थोडस असं तीळ टाकायचं बघा काय मस्त दिसायला लागले का नाही आणि गॅस करायचा बंद आणि सर्व करूया तर आता सर्व करते बघा मस्त असं खायला रेडी झालेलं आहे बघा तोंडाला मस्त असं पाणी सुटलं असेल ना तर नक्की तुम्ही बी करा तर चिली सोया चिकन बनवून रेडी आहे बघा नक्की तुम्ही बी करून बघा आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत हो तोंडपातूर खात राहावा मस्त राहा आणि तुम्हाला मी खाऊन बी दाखवते तर बघा असं घ्यायचं काटाचा चमचा आणि मस्त खायचं आता आमच्या नवरा खाऊन दाखवतील तर मिस्टर म्हणतात मस्त छान बनलेला आहे नक्की तुम्ही बी करून बघा आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं सांगा उद्या भेटूया बाय